नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता वसतिगृहामध्ये होणार ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया. समाज कल्याण विभागाची उच्च न्यायालयात माहिती. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या वसतिगृहामध्ये खाशाबा तरतूद अंतर्गत दहा टक्के जागा राखीव ठेवल्या जातात. या जागावर आमदार, खासदार यांच्या शिफारशीच्या आधारावरच प्रवेश दिला जातो. या तरतुदीनुसार जागा रिक्त असल्यास योग्य उमेदवारांना वसतिगृहात प्रवेश द्या, अशी मौखिक आदेश न्यायालयाने दिली. यावर सकारात्मक पाऊल उचलण्याची तयारी समाज कल्याण विभागाने दर्शवली आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत मागासवर्गीय घटकातील विद्यार्थ्यांसाठी संचालित शासकीय वसतिगृहामध्ये ऑफलाईन प्रवेश पद्धतीवर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने प्रश्न उपस्थित केला होता. यावर प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन करण्यासाठी कार्यादेश काढला असल्याची माहिती समाज कल्याण विभागाने उच्च न्यायालयात दिलेली आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत नागपूर जिल्ह्यात चौदा वसतिगृह संचालित केली जातात. यात प्रवेशासाठी प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने राबवली जाते. ही प्रक्रिया बेकायदेशीरपणे राबवली जात असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते विनोद गजभिये यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. याचिकेवर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या खंडपीठासमक्ष सुनावणी झाली. वसतिगृहातील प्रवेश प्रक्रिया ऑफलाईन असल्याने त्यात फेरफार करण्याची शक्यता बळावते. प्रवेश प्रक्रिया पारदर्शक करण्याची गरज असून ऑनलाईन करण्याबाबत पावले उचलण्याची सूचना न्यायालयाने मागील सुनावणीत केली होती. समाज कल्याण विभागाच्या वतीने याबाबत कारवाई सुरू झाली असल्याची माहिती न्यायालयाला दिलेली आहे. या प्रकरणी विभागाला बारा जूनपर्यंत शपथपत्र सादर करून प्रगतीबाबत माहिती द्यावयाची आहे. प्रकरणावर धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS चॅनलवरील ताज्या बातम्या. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा KANAK KHUSHI NEWS channel.